एकच.
असंच पाहिजे.
काहीच नाही, पन्नास पन्नास बॅच असते, पण ते पण एक पन्नास सुटलं का लगेच दुसरे पन्नास, लगेच तिसरे पन्नास, दोनशे दोनशे डायरेक्ट.
हा सर.
चांगलं झालं पाहिजे. ए चालू नको.
कॅमेरा
चल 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 वर.
यांना सवय पण लागेल गर्दीची.
चारशे लास्ट चारशे.
और फास्ट.
ए यार, आडवा काढायला पाहिजे होता तू.
चारशे
नाही, म्हणजे कसं आहे माहितीये का, हे आपण मोठा व्हिडिओ टाकणार ना, याला आडवा काढायला पाहिजे.
ए स्टेप घे.
उचल पाय उचल पाय उचल, लास्ट चारशे उचल.
मुलांचे आडवे घेतो हा.
चल चल वर.
ए खाली उतरून चेअरअप करा, वरती कोणी थांबणार नाही ग्राउंडवर.
हे थांब ना इथं चेअर.
खाली उतरून चेअरअप करायचंय.
ए, उचल. सात दोनशे, फास्ट.
चुना आहे का रे? चुना घेऊन ये रे.
सर आज आहे का?
हा, हाच एंड आहे. चुना त्याच्यात आहे ना पिशवीमध्ये, तिथं एंड लावून टाक फक्त.
अरे खाली उतरा पोरं.
ए खाली उतरा पोरं, खाली उतरा. ए पोरं खाली उतरा लगेच. इथं एंड आहे.
Sir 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 हे साईडला उठ, साईडला उठ ना तू. साईड दिसतंय, दिसतंय लाईन दिसते सर, दिसते लाईन. हा सर.
ए स्पीड घे सोनू, स्पीड घे. दोन चाळीस झाले, दहा सेकंदात दे, चल.
अरे वर.
चल.
चल लवकर.
घे त्याला.
काप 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 ना, काप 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 ना.
पन्नास.
चल वैशाली.
दोन त्रेपन्न चोपन्न पंचावन्न.
कापणार राहू दे.
दोन सत्तावन्न.
रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. मस्त मारला, मस्त मारला.
चल सोना चल.
चल चल, सुपर सुपर.
चल चल.
वा.
तीन सात, तीन नऊ, हे चल. तीन अकरा, तीन बारा. टायमिंग लक्षात ठेवा, बाजूला बा. टायमिंग हे वर.
चल ना, बसला ना मस्त सोनाली, मस्त मारला.
चल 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 चल.
चल चल. तीन बावीस, बाजूला. हे चल.
मस्त सोनाली, बसला बसलाय.
फास्ट. तीन सत्तावीस.
थोडा मार्क बसला, टेन्शन नाही घेऊ.
लक्षात ठेव. चल, चल, बढिया.
ए साईडला साईडला.
मस्त मारला.
अंजली साईड दे.
चल, तीन पस्तीस.
चल अक्का चल ताई चल.
ए मग येडी आहे. हे सेकंडसाठी राहिली.
चल थोडं.
तीन चाळीस, तीन चाळीस, एक नंबर. ए ए लीड घे ना लवकर. शाबास. चल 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 चल.
चल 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 चल.
सुपर. तीन बावन्न. चल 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 लवकर.
चल प्रणल ताई चल.
तीन सत्तावन्न. चल, तीन अठ्ठावन्न.
हे पकड पकड पकड, तिला पकड. हे हे तिला पकडा, तेच दमले.
ए पकड ना.
पकड ना.
काय यार.
अजून कोण बाकी आहे का सर?
झाले का सर? आहे आहे थांब, इथे इथे इथे.
पाय मोकळा सोड, पाय मोकळा सोड, पाय मोकळा सोड.
ए तिकडे आली बघ ती.
पडली परत, ही परत पडली.
कुछ नहीं होता है, कुछ नहीं होता है. ए चल.
कशी काय पडते रे सारखी सारखी?
अरे स्पीड घे. चल चल चल.
ए साईड दे ललिता, ललिता साईड दे.
परत पडली.
ए चल सोडू नको. त्रेपन्न
चार त्रेचाळीस, लक्षात ठेव.
झाले सर? आले का?
राहिले.